नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे छान अशा मस्त चटपटीत मिरच्यांची रेसिपी. तर ह्या मिरच्या ना बनवायला जितक्या सोप्या आहेत ना, तर चवीला देखील अप्रतिम मस्त चटपटीत अशा बनवून तयार होतात. तर जेव्हा भाजीला घरात काहीच नसेल तेव्हासुद्धा तुम्ही ह्या मिरच्या झटपट बनवू शकतात किंवा तुम्ही वरण भाताचा बेत बनवला असेल तेव्हासुद्धा तुम्ही ह्या मिरच्या तोंडी लावण्यासाठी बनवू शकतात. खूप छान आपल्या ह्या मिरच्या बनल्या जातात. आणि ह्या चटपटीत मिरच्या बनवण्याकरिता इथं मी पाहू शकतात अशा पद्धतीने बारीक आणि तिखटवाली मिरची घेतलेली आहे. ह्या ह्या मिरचींना स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा, देठसुद्धा मी इथं घेणार आहे. ह्या देठ अजिबात मी काढणार नाही आहे. छान अशा आपल्या ह्या मिरच्यांची ना मस्त चव लागते. तर इथं ना मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही कमी तिखटवाली मिरचीसुद्धा वापरू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या मिरच्यांना ना चिरा मारून घ्यायचा आहेत. तर चिरा मारल्याने काय होईल की आपण जो काही याच्यामध्ये मसाला वापरणार आहे तर ते ह्या तो मसाला ना ह्या मिरचींमध्ये आतपर्यंत छान असा मध्येपर्यंत मुरला जातो. आणि दुसरं म्हणजे ह्या मिरच्या आपण जेव्हा तेलामध्ये हे परततो ना तर तेव्हा त्या मिरच्या फुटत नाही किंवा त्याचे जे बिया आहेत त्या बाहेर निघत नाही असं. तर हे बघा, अशा प्रकारे छान मी इथं सर्व मिरच्या आहे ना मधून अशा चिरा मारून घेतलेल्या आहेत. आता इथं कढईमध्ये मी दोन चमचे तेल चांगलं मस्त कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लगेचच अर्धा चमचा आहे ना मोहरी टाकायची आहे आणि अर्धा चमचा इथे मी जिरं टाकून घेणार आहे. तर असं छान मस्त हे जिरं आणि मोहरी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं फुललं की लगेच याच्यामध्ये एक चमचाभर इथं मी ना ठेचून घेतलेला लसूण टाकून घेणार आहे. तर लसूण तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घेऊ शकतात, पण अशा पद्धतीने जर ठेचून घेतलं ना तर खूप छान आपल्या ह्या मिरच्यांमध्ये ह्या लसूणची चव उतरते. आणि लसूण चांगला मस्त आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे जो लसूणचा जो कच्चेपणा आहे ना तो निघूस तोपर्यंत छान मस्त ह्या तेलामध्ये परतायचा आहे. आता लगेचच व्यवस्थित असा आपला हा लसूण बघा छान परतून झाला ना, लगेच मी इथं मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि मिरच्या देखील आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतवून घ्यायच्या आहेत. आणि ह्या मिरच्या परतत असताना इथे मी गॅस आहे ना मंदच ठेवलेला आहे, म्हणजे आपल्या मिरच्या आहेत ना व्यवस्थित अशा तेलामध्ये परतल्या जातात, म्हणजे त्या करपत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने अर्धवट आपल्या मस्त ह्या मिरच्या आहेत ना परतून झालेल्या आहेत. वरून हे ना मिरच्यांना डागं पडलेले आहेत, म्हणजे व्यवस्थित परतल्या गेल्या आहेत. तर याच्यामध्ये ना आता मी काही पावडर मसाले टाकून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी इथं एक ते दीड चमचा घेतलेला आहे धना पावडर आणि अर्धा चमचा इथे घेतलेला आहे मी जिरा पावडर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा आमचूर पावडर. तर आमचूर पावडरने आपल्या ह्या मिरच्यांना छान मस्त चटपटीत होतात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर ह्या मिरच्यांमध्ये ना भरपूर असं आहे ना धना पावडर वापरायचं आहे, तर याच्याने खूप छान आपल्या मिरच्यांना चव येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कुठे या बेसन पीठ किंवा शेंगदाण्याचा वापर करत नाही आहे. अगदी ह्या मसाल्यांमध्येच आपल्याला ह्या मिरच्या मस्त अशा चटपटीत बनवून घ्यायच्या आहेत. तर ह्या मिरच्या व्यवस्थित अशा ह्या मसाल्यांमध्ये ना मी परतून घेतलेल्या आहेत. सगळ्या मिरच्यांना ना व्यवस्थित असा मसाला लागला गेलेला आहे. आणि एक ते दोन मिनटासाठी ह्या मिरच्या ना आपण ह्या मसाल्यामध्ये चांगले शिजवून घेऊयात. म्हणजे जो काही मसा मिरच्यांचा जो आपण मसाला वापरलेला आहे ना तर मिरच्यांमध्ये आतपर्यंत व्यवस्थित असा मुरला जाईल. हे बघा अशा प्रकारे आपल्या ह्या मिरच्या ना, आणि थोड्याफार मध्ये जर कच्च्या असतील ना तर अशा पद्धतीने दोन मिनटाची वाफ काढून जर तुम्ही व्यवस्थित शिजवून घेतल्या ना तर खूप छान मस्त चव येते. तर आता मी सगळ्यात शेवटी ना याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेणार आहे. तर लिंबाच्या रसाने ना ह्या मिरच्यांना खूप छान मस्त अप्रतिम अशी चटपटीत चव लागते. तर नक्कीच करून बघा, खूप छान ह्या मिरच्या लागतात. तर ह्या लिंबाच्या रसाने काय होईल की जो काही आपण मसाला वापरलेला आहे ना तर त्या मिरच्यांना व्यवस्थित असा आहे ना ओला झाला की त्या मिरच्यांना कोट होतो छान मस्त. ह्या मसाला वेगळा किंवा मिरची वेगळी असं होत नाही, एक व्यवस्थित असा ह्या मिरच्यांना ना ह्या मसाल्याची कोटिंग होते. तर हे बघा छान असं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे बघा किती छान अशा आपल्या ह्या इथे ना चटपटीत अशा आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. आणि इथं लिंबाचा रस वापरलेला आहे, त्याच्यामुळे ना ह्या मिरच्यांचा जो तिखटपणा आहे ना तो सुद्धा कमी होतो. तर हे बघा मस्तच अशा आपल्या इथं मिरच्या देखील तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील बनवा. जेव्हा तुम्हाला भाजीचा कंटाळा आला असेल किंवा घरात भाजीला काहीच नसेल तर अशा पद्धतीने ह्या मिरच्या करून बघा, खूप छान मस्त चवीला लागतात. तर मग नेहमीप्रमाणे कशी वाटली माझी रेसिपी तर एक लाईक नक्कीच करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच मस्त छान छान रेसिपीसोबत. तर माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.